दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास police स्टेशन बडनेरा हद्दीतील हनुमानगडी ते भानखेडा रोड लगतच्या जंगलात एका अज्ञात युवकाचा मृतदेह आढळला. मृतदेहाच्या डोक्यात मोठ्या दगडाने मारहाण करून खून केल्याचे प्राथमिकदृष्ट्या स्पष्ट झालं. घटनास्थळी पोहोचून गुन्हे शाखेचे police निरीक्षक संदीप चव्हाण व त्यांच्या पथकाने तपासाला सुरुवात केली. मृतदेहाशेजारी MH 27 AZ 1875 या क्रमांकाची मोटरसायकल मिळाली. तपासातून ही गाडी अचलपूर तालुक्यातील टवलार येथील व्यक्तीच्या नावावर, तर प्रत्यक्षात प्रमोद बकाराम भलावी, वयवर्ष 42, राहणार कार्ला, तालुका चांदूर रेल्वे याच्या वापरात असल्याचं समोर आलं. प्रमोद भलावीचा शोध घेतला असता तो सध्या अंजनगाव बारी येथे पत्नी छायासोबत राहत असल्याची माहिती मिळाली. चौकशी दरम्यान छाया ही वारंवार उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने तिच्यावर संशय बळावला. तांत्रिक तपासातून छाया हिचे विश्वांबर दिगांबर मांजरे, वयवर्ष 39, राहणार विश्वी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा याच्यासोबत अनैतिक संबंध असल्याचं निष्पन्न झालं. यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने 13 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 वाजता विश्वांबरास त्याच्या घरातून ताब्यात घेतलंय. चौकशीत त्याने धक्कादायक कबुली दिली आहे. डिसेंबर 2024 मध्ये छाया हिच्या घराच्या दुरुस्ती कामामुळे त्यांची ओळख झाली व संबंध प्रस्थापित झाले. दिवाळीनिमित्त प्रमोद अंजनगाव बारी येथे आल्यावर त्याला या संबंधाची कल्पना येऊ लागल्याने दोघांनी मिळून त्याचा खून करण्याचा कट रचला. 10 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजून 15 मिनिटांनी दोघांनी प्रमोदला एका बहाण्याने जंगलात नेलं. लघवीसाठी उतरल्यानंतर कोयत्याने अचानक हल्ला करून त्याचा खून केला. पुरावा नष्ट करण्यासाठी त्याच्या डोक्यावर दगड घालून चेहरा विद्रूप केला. घटनास्थळी लपवून ठेवलेला कोयता जप्त करण्यात आला आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली हिरो कंपनीची मोटारसायकल MH 28 NB 1399 ही हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. छाया हिला बडनेरा पोलिसांनी चौकशीत घेतलं असता तिने ही गुन्ह्याची कबुली दिली. फक्त 8 तासात अज्ञात मृतदेहाची ओळख पटवून आरोपींना गजाआड करणाऱ्या गुन्हे शाखेच्या पथकाचे police आयुक्त अरविंद चावरिया यांनी विशेष कौतुक केलंय. ही कारवाई police आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त गणेश शिंदे, उपायुक्त रमेश धुमाळ, उपायुक्त श्याम घुगे, सहाय्यक police आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात करण्यात आली. पथकात सहाय्यक police निरीक्षक इम्रान नायकवाडे, सहाय्यक police निरीक्षक अनिकेत कासार सायबर, तसेच दीपक सुंदरकर, संभाजी केंद्रे, मनोज ठोसर, संग्राम भोजने, अतुल संभे, राजिक रायलीवाले, राहुल देंगेकार, नरेश मोहरील आणि सुषमा आठवले सायबर यांचा समावेश होता. Bureau report, RCN news.